पिण्याच्या पाण्यासाठी आम आदमी पार्टी करणार आंदोलन. एकच वेळ पाणी पुरवठा पुरेसा नाही. खोपोली नगर परिषदेमार्फत शहरात एकच वेळ पाणी पुरवठा केला जात आहे. काजूवाडी येथील पाण्याची टाकी दुरुस्ती करण्याकरता एक महिन्याचा कालावधी लागेल व त्याकरता नगर परिषदेने एकच वेळ पाणी पुरवठा सुरू केला होता. 4 महिने उलटूनही नगर परिषदेने अजूनही दोन वेळ पाणी पुरवठा सुरू केला नाही. पाण्याच्या टाकीचे दुरुस्तीचे काम पूर्ण झालेले असून सुद्धा नगर परिषद जाणून बुजून खोपोलीच्या नागरिकांना त्रास देत असून पाणी पुरवठा सुरळीत करत नाहीये. नगर परिषद घरपट्टी, पाणीपट्टी वसुली करता वसुली मोहीम राबवते, परंतु नागरिकांना सुविधा देण्यासाठी तत्परता दाखवत नाही. टाकीचे काम पूर्ण झाले आहे तरी पाणी पुरवठा दोन वेळा सुरू करावा याकरता आम आदमी पार्टी पाठपुरावा करत असताना नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांमार्फत खोपोलीला एक वेळ पाणी पुरवठा पुरेसा आहे व आता दोन वेळ पाणी पुरवठा मिळणार नाही, अशी माहिती देण्यात आली आहे. खोपोलीकरांच्या हक्कासाठी व तहानलेल्या खोपोलीला पाणी पुरवठा सुरळीत करण्याकरता आम आदमी पार्टी 2 सप्टेंबर 2025 रोजी खोपोली नगर परिषदेच्या कार्यालयासमोर साखळी उपोषण करणार आहे, असे आम आदमी पार्टी प्रदेश संघटन सचिव डॉक्टर रियाज पठाण यांनी सांगितले. कर घेत आहात तर सुविधाही द्या, अन्यथा कर घेऊ नका. खोपोलीला सुरळीत दोन वेळ पाणी पुरवठा करण्यात यावा, अशी मागणी आम आदमी पार्टी खोपोली शहर अध्यक्ष गयासुद्दीन खान यांनी केली आहे.